नमस्कार. जुलै आणि ऑगस्ट 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे शेती पिकांचे भरपूर नुकसान झाले होते आणि त्याच्यासाठी शासनाने एक निधी जाहीर केलेला आहे आणि त्याचा GR आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो, आजच्या GRमध्ये आपण याची डिटेल प्रस्तावना आणि शासन निर्णय हा बघूया. दरम्यान जुलै आणि ऑगस्ट 2024 या दोन्ही महिन्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी या दोन्ही महिन्यामध्ये त्यांच्या पिकांची नोंद केली आहे त्यांना शासनामार्फत हा निधी जाहीर केलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना विशेष अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी या स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे निधी दिला जातो आणि त्याच्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. शासन निर्णयानुसार अशा 12 नैसर्गिक आपत्ती आहेत ज्याचा या निधीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पाऊस आणि अतिवृष्टी आहे, वीज कोसळणे आहे, तर पाऊस आणि अतिवृष्टी याच्या अंतर्गत हा निधी देण्यात येणार आहे. अगोदर याची 2 हेक्टरपर्यंत मर्यादा होती, आता ती वाढवून 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं नुकसान भरपूर झालं होतं आणि त्याच्यासाठीचा हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा एकूण निधी 138,55,48,000 इतका मंजूर करण्यात आलेला आहे. संदर्भात निधी हा शेतकऱ्यांना DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची काळजी तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने घ्यावी असं सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा असं सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे. जर शेतकऱ्यांना मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यामध्ये हप्ता म्हणून जर कट केला तर शेतकऱ्यांनी बँकेमध्ये कंप्लेंट करावी असं सुद्धा या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
2 ते 3 हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च मागणी, नैसर्गिक आपत्तीमध्ये चक्रीवादळ, पाऊस, अतिवृष्टी या सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि हा GR शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जिल्हा निहायनुसार शासनाने ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांची नोंद केलेली होती त्याचासुद्धा डेटा आपल्यासमोर आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर अशा सर्व जिल्ह्यातून एकूण हेक्टर लिहिण्यात आलेला आहे आणि अशा सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.